आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा नव्याने स्वागत आहे. मार्गशीर्षचा महिना ना चालू झालेला आहे मंडळी. अशा वेळेला आपल्याला दर गुरुवारी ना काही ना काहीतरी गोड करावंच लागतं. म्हणूनच आज आम्ही पोळ्यांची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. म्हणून आज आपण बघणार आहोत पुरणपोळ्या. चला तर लगेच साहित्य क पाहूया.
पुरणपोळीसाठी लागणारं साहित्य पाहूया. आपण ना मैदा घेतला आहे, हा अर्धा किलोचा मैदा घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे चण्याची डाळ घेतली, ती पाव किलो चण्याची डाळ आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे तूप. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहे गूळ. पाव किलो चण्याच्या डाळीला पाव किलो गूळ घेतले आहे. त्यानंतर आपण वेलची जायफळ घेतलेलं आहे, त्यानंतर आपण बारीक करून घेणार आहोत. आणि इथे ना थोडंसं पिठामध्ये आपण मीठ घालणार आहोत चवीसाठी. चला तर आता आपण कृतीला लागूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण काय केलं माहिती आहे, हे गॅसवर ना पाण्याने भरलेलं एक अर्ध पाण्याने भरलेलं टोप ठेवलेलं आहे. हे पाणी ना एक दोन तीन मिनटं झाले गरम झालेलं आहे. आणि एकीकडे ना आपली डाळ सुद्धा वॉश करून झालेली आहे, चण्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आपण. आता ना आपण त्यात डाळ घालूया, चण्याची डाळ. मित्रांनो, आपल्याला ना ही चण्याची डाळ शिजवून घ्यायची आहे. आपल्याला ना ही डाळ मीडियम गॅसवरच करायची आहे, फास्ट ठेवायची नाही आणि अगदी स्लो पण ठेवायची नाही, कारण आपले प्रत्येक दाणा दाणा आपला शिजला पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे शिजवत असताना त्याच्यावर आपल्याला झाकण द्यायचं नाही आहे, नाहीतर ती डाळ जी आहे ना होते ती पूर्ण ओतू जाईल. हां, तर ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही करताना. तर ही डाळ ना शिजू दे, कितपत शिजवायची हे मी तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा दाखवायचे. मित्रांनो, आपली डाळ ना अजून शिजलेली नाही आहे, अजून आपल्याला थोडा वेळ ही शिजवून घ्यायची आहे. यातलं पाणी ना पूर्ण असं शि शिजवताना सोक झालेलं आहे. त्यातनं आपण अजून थोडंसं गरम पाणी घालूया. तर गरम पाणी आपण घातलेलं आहे, ही अजून आपल्याला थोडी शिजवून घ्यायची आहे. कितपत शिजवायची आहे ना आपल्याला ती मी तुम्हाला दाखवते परत थोड्या वेळाने. मित्रांनो, आपली डाळ ना आता शिजलेली आहे.
हां, पाहिली तुम्ही? आता ना आपण काय करायचं आहे, यामध्ये जो एक्स्ट्रा पाणी आहे ना तो आपण काढून घेऊया गाळणीने. मित्रांनो, पाहिलं तुम्ही, आपण ना यातलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे एका बा बाउलमध्ये. आणि आता आपण काय करतोय, स्लो गॅस केलेली आहे आणि आता आपण यामध्ये गूळ घालतोय. पाव किलो गूळ आहे आपलं, पाव किलो डाळीसाठी. हे मिक्स करूया. आणि ना आता स्लो गॅसवर झाकण मारून ठेवून द्यायचे आपल्याला, हे शिजू दे. हे गूळ ना त्या डाळीमध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे, वितळलं पाहिजे ते. मित्रांनो, आपण ना आता थो-, झाकण काढून बघूया. हे बघा, आपलं गूळ आहे ना छान एकजीव झालेला आहे डाळीमध्ये. हे सगळं ना आपल्याला स्लो गॅसवरच करायचंय, गॅस फास्ट ठेवू नका, नाहीतर ती डाळ करपणार तुमची. आणि मधून मधून चेक करत राहा. आता हे आपलं झालेलं आहे. आता ना आपण मिक्सरच्या भांड्यात ना डाळ काढून घेऊया आणि थोडी थोडी करून ना ही डाळ ना छान बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. तुमच्याकडे जर पुरण यंत्र असेल ना त्यामध्ये बारीक केलं ना तरी चालेल. फक्त दक्षता काय घ्यायची आहे की ना अशी डाळ राहिली नाही पाहिजे, अशी ती प्रॉपर बारीक झाली पाहिजे, ही दक्षता घ्यायची आहे. आता ही डाळ ना पूर्ण ग्राइंड होऊ दे, मग मी तुम्हाला दाखवते.
मित्रांनो, आपली जी पोळ्यांची डाळ आहे ना ती आता वाटून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे. मित्रांनो, आपण ना इथे पीठ घेतलेलं आहे आपलं ह्याचं मैद्याचं, आणि त्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे तूप, मीठ आणि थोडीशी वेलची पावडर आपण त्यात घातलेली आहे. आता हे ना सगळं मिक्स करूया. मित्रांनो, हे पीठ ना आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण हे मळायला घेऊया. मित्रांनो, हे पीठ ना आपल्याला अगदी घट्ट पण मळून घ्यायचं नाही आणि अगदी सैल पण मळून घ्यायचं नाहीये. आपलं पीठ ना आता मळून झालंय. आता आपण ना थोडंसं तेल चोलूया त्याला.
हे पहा मित्रांनो, आपलं पीठ ना आता मळून रेडी झालेलं आहे. हां, तुम्हाला दिसत असेल आपण कितपत ते केलेलं आहे, ते अगदी सैल नाही आहे आणि अगदी घट्ट पण नाही आहे. आणि हे पीठ ना आपल्याला मंडळी पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता ना आपण पोळ्या लाटायला घेऊया. तर सर्वात आधी आपण काय करतोय, गोळा घेतलाय आणि यातनं आता पुरण भरूया. हे पहा, असं पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि आता आपण ती लाटायला घेऊया. पोळी लाटताना ना जोर द्यायचा नाहीये हाताचा, सावकाश हलक्या हाताने ती लाटून घ्यायची आहे. आणि एकीकडे आपला तवा पण गरम होतोय. हा. आता आपण ना ही तव्यात घालूया. बघा कशी टम्मपणे फुगली ना आपली puranpoli. आता त्याला तूप लावूया आणि दोन्ही बाजूने ना ती खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. आपली पोळी ना रेडी झालेली आहे आता. अशा प्रकारे ना आपण सगळ्या पुरणपोळ्या करून घेऊया. आता ना आपण याला पण तूप लावूया.
कसली भारी दिसते ना आपली पोळी. अशा प्रकारे आपण सगळ्या पोळ्या तयार करून घेऊया. मंडळी, आपल्या पुरणपोळ्या ना तयार झालेल्या आहेत. तुम्हाला काय सांगू, एक नंबर दिसतायत. मग तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर तुम्ही नक्की तुमच्या घरी ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.